महाविकास आघाडीत लोकसभेच्या सहा जागांच्या वाटपावरून तिढा. मुंबईतल्या जागांवरून काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेत दुमत, तर दोन फेब्रुवारीच्या बैठकीत तिढा सुटणार का याकडे लक्ष. दोन तारखेच्या महाविकास आघाडीच्या बैठकीत जागा वाटपाचा फॉर्म्युला स्पष्ट करण्याचा प्रकाश आंबेडकरांचा आग्रह, तर बारा जागांवर दावा करण्याचे आंबेडकरांकडून संकेत. राज्यसभेवर विनोद तावडे की नारायण राणेंची वर्णी लागणार? भाजपकडून चाचपणी सुरू, तर राष्ट्रवादीमध्ये सुनील तटकरे आणि आनंद परांजपेंमध्ये रस्सीखेच. हिंमत असेल तर मंडल आयोगाला आव्हान द्या, भुजबळांचं जरांगेंना आव्हान, तर जरांगेंचं जोरदार प्रत्युत्तर. सरकारनं शब्द न पाळल्यास दहा फेब्रुवारीपासून पुन्हा उपोषण, जरांगेंची घोषणा. राज्य शासनाकडून पोलीस शिपाई पदासाठी सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांच्या भरतीची घोषणा. संबंधित पदांसाठी ऑनलाईन अर्ज आणि परीक्षेला सरकारची मंजुरी. कोल्हापुरात अनधिकृत धार्मिक स्थळांच्या बांधकामाविरोधात महापालिकेची कारवाई. अनधिकृत मदरशावरील कारवाईला मुस्लिम नागरिकांचा विरोध, पालिकेसमोर ठिय्या. नाशिकमध्ये प्रॉपर्टी हडपण्यासाठी पत्नी उठली पतीच्या जीवावर, साथीदारांच्या मदतीने दारू पाजत गळा आवळला, सर्पदंशही घडवला. सुदैवानं पती बचावला, पोलीस तपास सुरू. ज्ञानवापीच्या तळघरात हिंदू पक्षाला पूजेची परवानगी, वाराणसी कोर्टाचा मोठा निर्णय. पुढील सात दिवसात अंमलबजावणी करा, कोर्टाचे जिल्हा प्रशासनाला निर्देश. भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान राहुल गांधींच्या गाडीवर हल्ला, राष्ट्रीय काँग्रेसनं दिली अधिकृत माहिती, समर्थकांकडून कारवाईची मागणी. उत्तर भारतात जोरदार बर्फवृष्टी, काश्मीर, हिमालय, उत्तराखंडमध्ये बर्फाची चादर, राज्यातही गारठा वाढणार.